देगलूर येथील राजकीय क्षेत्रातील शरद पवार गटाचे लक्ष्मीकांत पदमवार यांच्यासह अनेक दिग्गजांचा पंचवीस ऑक्टोबर रोजी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटात पक्षप्रवेश. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत होणार देगलूर येथे भव्य पक्षप्रवेश सोहळा.
नमस्कार. राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय खासदार सुनील तटकरे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माजी मंत्री माननीय नवाब मलिक साहेब, या सर्वांसह अनेक मान्यवर दिनांक पंचवीस ऑक्टोबर रोजी उमरी येथे गोरठेकर परिवार आणि गोरठेकर परिवारांना मानणारा वर्ग यांच्या प्रवेशाच्या निमित्तानं सकाळी दहा वाजता येणार आहे. दुपारी एक वाजता देगलूर येथे लक्ष्मीकांत पदमवार आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या प्रवेशाच्या निमित्तानं येत आहे. या दोन्ही जाहीर सभेच्या कार्यक्रमाला आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन या ठिकाणी करतो. धन्यवाद.